नमस्कार, KJ news India मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या घटनेच्या सविस्तर वार्ता KJ news India मराठीच्या माध्यमातून पाहत आहात.
मी आधीच सांगितलं की वरून खाली काल मला पण थोडं ऑड वाटलं आणि एक आहे, आम्ही मार्गदर्शन करायला लागलो, तुम्ही ऐकायला लागलात. आता तसं न करता मी थोडंसं संवाद करणार, तरच आपल्याला ते मनामध्ये राहील आणि सगळे जे विचार आहेत आज जे आपण बोलणार आहेत, ऐकणार आहेत, म्हणजे आम्ही एक वन वे सांगणार नाही तर तुमच्याकडून पण काही गोष्टी आल्या पाहिजेत, कारण प्रशिक्षणाचा भागच आहे की गाव पातळीवर आपल्याला प्रत्येकाला हे काम करायचं आहे. तर पोक्सो हा शब्द किती जणांनी ऐकलाय? थोडंसं हात वर केला तरी चालेल. पोक्सो ऐकलं असेल, ठीक आहे. आपल्याला शिकायचं आहे थोडी प्रायमरी लेवलची माहिती. पोक्सो शब्द ठीक आहे, पण मराठीमध्ये जी लहान मुलं असतात त्यांचं लैंगिक शोषण झालेलं असतं. ते लैंगिक शोषणापासून गुन्ह्याचं संरक्षण करणारा कायदा. लैंगिक शोषण शब्द तरी ऐकलाय की नाही? ऐकलाय की नाही काका? ऐकलाय ना? तर हा, लैंगिक शोषणाचा शब्द तरी ऐकलाय की नाही तुम्ही? ऐकलाय ना? हा, मग तोच पोक्सो कायदा आहे. सुरुवातीला हा कायदा कसा अस्तित्वात आला? कारण आपण सगळेजण म्हणतो की बालकांना खेळायला बागडायला खूप आवडतं, पण बालकांचे जे अधिकार असतात, संरक्षणाचा आहे, त्याला सहभागाचा आहे, त्याला विकासाचा आहे, जीविताचा आहे, हे सगळे अधिकार आपण म्हणतो, पण जेव्हा आपण प्रत्यक्ष बघतो तेव्हा कितपत आपण त्या मुलांना ह्या सगळ्या गोष्टी मिळतात आणि ह्या गोष्टी मिळत असताना ह्या म्हणजे क्राईमकडे ह्याची कशी वाटचाल चालू आहे आणि कशा गोष्टी घडतात. कारण आपण बघतोय टेक्नॉलॉजी वाढली आहे, सगळ्यांच्या हातात मोबाईल आहे, जितकी टेक्नॉलॉजी वाढली तितका क्राईम वाढलेला आहे. तसंच भारत सरकारने 2007 साली एक सर्वे केला, म्हणजे the study of child अब्यूजचा, आणि त्या स्टडीमधून असं लक्षात आलं 100 पैकी 60 मुलांनी अशीच उत्तरं दिली की आम्हाला शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि लैंगिक अत्याचार आमच्यावर झालेला आहे. किती? 100 पैकी 60 मुलांनी. मग लक्षात आलं सरकारच्या की बाबा प्रत्येकाचे कायदे आहेत, तर मुलांसाठीचा जो लहान मुलांसाठीचा जो कायदा आहे तर तो अस्तित्वात आला पाहिजे. 2007ला सर्वे झाला, अभ्यास केला आणि त्यानंतर 2012ला the protection of children sexual offence act हा 2012.
आता बऱ्याचदा आपण काय करतो, बाहेर फिरताना किंवा इतरत्र कुठं बाईवर अत्याचार झाला तर आपण बऱ्याच काही केसेस करतो, परंतु जेव्हा कुटुंबांतर्गत बाईवर अत्याचार होतो तेव्हा तिने दाद कुठं मागायची? तर त्या जे की पुरुष वर्ग म्हणण्यापेक्षा कुटुंबामध्ये तिला इतरत्र जे की तिच्या हक्क आणि अधिकाराच्या विरोधात जी कृती होते ती थांबावी असे प्रतिबंधात्मक आदेश ती न्यायालयामार्फत घेऊ शकते आणि इतर यंत्रणा त्याला मदत करण्यासाठी त्यांच्यामार्फत ती मागू शकते.
तर मला इतकंच सांगायचं आहे की ही जी समाज व्यवस्था आहे, या समाज व्यवस्थेचा जर आपण थोडासा विचार केला तर स्त्री पुरुष हे नाण्याच्या दोन बाजू आहेत असं आपण सगळेजण आतापर्यंत ऐकत आलो. किंवा आपण म्हणतो की संसाररूपी गाड्याच्या दोन चाकं आहेत, स्त्री आणि पुरुष, हेही आपण आतापर्यंत ऐकत आलो. मग हे इतकं सगळं समान असताना सुद्धा मग एका घटकाला असं आजही उपेक्षित जीवन का जगावं लागतं?
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.